नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, आपल्या या चॅनलच्या साह्याने आपण आपल्या नर्सरीचे फोटो, व्हिडिओ हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या नर्सरीमध्ये जे बॅगिंग, रिबॅगिंग किंवा लोडिंग, अनलोडिंग ह्याचं जे काय काम चालू असतं ते आपण त्याची जी माहिती आहे ते आपण ह्या चॅनलद्वारे देत असतो आहे. आणि बरेच शेतकरी त्याला चांगला प्रतिसादसुद्धा देत आहेत, बऱ्याच लोकांना नवीन माहिती मिळत आहे. तर जास्त वेळ न घालवता मित्रांनो, आज आपण हे जे बाग बघत आहोत ती फलटणमधली आहे. आता आपण आज फलटण या गावी आलेलो आहोत. आता डॉक्टर शिंदे जे की नरे पुण्यामध्ये, आंबेगाव पुणे जे आहे तिथं प्रॅक्टिस करतात. त्यांचा मुलगासुद्धा डॉक्टर आत्ता ह्या वर्षी पासआउट झालेला आहे. आता सरांनी एक दीड ते दोन वर्षापूर्वी आपल्याकडून हे दोन वर्षाचे आंब्याचे, केशर आंब्याचे प्लांट्स घेतले होते. त्याचबरोबर चिंच घेतली होती आणि घरगुती इतर बरेच फ्रूट प्लांट्स असतात ते घरगुती खाण्यासाठी घेतले होते. सरांनी आता पंधरा बाय पंधरावर आंब्याची लागवडसुद्धा केली होती. आणि बघू शकतो आपण दोन वर्षामध्येच ह्या झाडांना बहार कसा आलेला आहे. आणि सरसुद्धा बरेच समाधानीसुद्धा आहेत ह्या कामामध्ये, कारण सरांनी खूप कष्ट घेऊन पुण्यातून अपडाऊन करून ही बाग अशी डेव्हलप केलेली आहे. आता सरांनी करत असताना पंधरा बाय पंधरावर खड्डे घेऊन ही झाडी झाडं लावली होती जे शासनाच्या नियमाप्रमाणे. आज आता हे सगळी ग्रोथ बघता सरांचा असा विचार आहे की आपण ह्या पंधरा फुटाच्या मध्ये आता एक एक झाड अजून टाकलं तर आपला फायदा होईल, कारण ड्रीप तर आहे, सगळ्या गोष्टी आहेत, फक्त आपल्याला रोपांची संख्या वाढेल. त्यामुळं शेतकऱ्यांनी लागवड करत असताना अशी घन पद्धतीनं जर केली तर फायदा होणार आहे. तर बघू शकतो आपण सरांची ही अशी बाग डेव्हलप झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची लागवड करायची असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि सरांचेसुद्धा खूप खूप अभिनंदन की त्यांनी अशी ही बाग डेव्हलप केली. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.